मी पोलीस निरीक्षक अजित सीत, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यावर्षी आपण डॉल्बीमुक्त आणि ध्वनी प्रदूषणमुक्त असा गणेशोत्सव साजरा करावा असं सर्व गणेश मंडळांना आवाहन करण्यात आलं होतं. त्याला आपल्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यामध्ये मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील नरवाड, सोनी, बेडग, बोलवाड, डोंगरवाडी या गावामध्ये ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेमध्ये डॉल्बी मुक्तीचा ठराव घेण्यात आलेला आहे आणि डॉल्बीमुक्त गणेशोत्सव यावर्षी साजरा केला जाणार आहे. त्याबरोबरच बेडग आणि शिंदेवाडी या गावामध्ये ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये देखील डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि या आवाहनाला प्रतिसाद देऊन बेडग या गावातील 22 गणेश मंडळे, शिपूर या गावातील 4 गणेश मंडळे, सोनी या गावातील 14 गणेश मंडळे, नरवाड या गावातील 15 गणेश मंडळे, म्हैसाळ गावातील 3 मंडळे, भोसे गावातील 13, शिंदेवाडी गावातील 10, कळंबी गावातील 13, बोलवाड गावातील 4, आरग गावातील 4, डोंगरवाडी गावातील 2, सुभाषनगरमधील 2, काकडवाडी येथील 3 अशा सार्वजनिक गणेश मंडळाने डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अतिशय स्वागतार्ह आणि कौतुकास्पद असा हा निर्णय घेतलेला आहे. या सर्व गणेश मंडळांचं मी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीनं, सांगली पोलीस दलाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. इतरही गावामध्ये अशा प्रकारे ध्वनी प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करावा आणि आपल्या गावामध्ये डॉल्बी पूर्णपणे बंद करावी, डॉल्बीला हद्दपार करावी, कारण डॉल्बीच्या आवाजामुळे मोठमोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत. याच्यामध्ये सामान्य नागरिकांना, लोकांना याचा त्रास झालेला आहे. काही नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास होऊन त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं काही नागरिकांचे, काही लोकांचे कानाला त्याचा इजा होऊन त्याच्यामध्ये बहिरेपणा आल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं या डॉल्बीमुळं या पवित्र सणाचं पावित्र्य राखलं जात नाही आणि नको ती गाणी नको त्या पद्धतीनं कर्णकर्कश आवाजामध्ये त्या ठिकाणी वाजवली जातात आणि त्याचा त्रास सर्वांनाच होतो. त्यामुळं डॉल्बी किंवा इतर डीजे, मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण करणारे या ज्या साऊंड सिस्टीम आहेत त्या याचा पूर्णपणे याच्यामध्ये आपण बंद करून पारंपरिक वाद्य वाजवून आपण आपले सण आणि उत्सव साजरे करणं आवश्यक आहे. ती काळाची गरज आहे. आणि इतरही सर्व गणेश मंडळ असतील, इतर सण उत्सव जे आहेत त्या दरम्यान देखील आपण पारंपरिक वाद्याचाच वापर करावा. कोणत्याही प्रकारे डॉल्बी डीजेचा वापर करून ध्वनी प्रदूषण करू नये, अशी मी सर्वांना विनंती करतो.